सरकारची आहे. उच्च न्यायालयात मराठा आरक्षणाची बाजू सक्षमपणे मांडणाऱ्या वे- अ, तज्ज्ञांची अ, या ठिकाणी मदत घेतोय आपण. टास्क फोर्स आपण तयार केलेला आहे आणि उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय आणि इतर न्यायालयीन पातळीवर मराठा समाजाचे आरक्षण कसं टिकून राहील याबाबत शासन आणि आयोगात समन्वय राखण्यासाठी माननीय न्यायमूर्ती दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली समिती आपण नेमली आहे. या समितीमध्ये न्यायमूर्ती जस्टिस अ, मारुती गायकवाड, जस्टिस शिंदे यांचं देखील अ, सहभाग आहे आणि त्यांच्याशी सुद्धा सातत्याने अ, सरकारशी समन्वय आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवर चर्चा करण्यासाठी मी तसंच मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमिती, मुख्य सचिव तसेच मान्य मुख्य न्यायमूर्ती श्री दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली सल्लागार मंडळाच्या एकूण पन्नास बैठका जवळपास झाल्या. दरम्यान मराठा समाजाचे, चंद्रकांत दादा पण इकडे आहेत, समाजाचे सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण तपासणी करण्यासाठी सभापती महोदया, तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्य मागासवर्गीय आयोगाला टर्म्स ऑफ रेफरन्स निश्चित अ, करून देण्यात आले. या आयोगासाठी तीनशे सदुसष्ट.